हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाचे शिरवाळे. मालवणचा खूपच हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी आहे, नाश्त्याची रेसिपी आहे. पण मालवणमध्ये काय करतात, तांदळाचं पीठ वापरतात शिरवाळे करायला. पण जर कोणाला तांदळाचं पीठ चालत नसेल तर आपण आज हेल्दी म्हणून ज्वारीच्या पिठाचे शिरवाळे करणार आहोत. खायला खूपच छान लागतात, खूप भारी लागतात आणि हे नारळाच्या रसाबरोबर खातात. तर त्याच्यासाठी मी काय केलं शिरवाळे करायला, एका कढईमध्ये ना कोणता पण तुम्ही एक माप सेट करा. मी हा ग्लास घेतला आहे, तर हे 2 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. आता पाणी उकळलं ना तर आपण आतमध्ये ह्याच्यामध्ये स्वादाप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. थोडंसं आपण तेल ॲड करूया. मालवणमध्ये शिरवाळे करायचे एक वेगळा साचा असतो, पण आता मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरात तसा साचा अवेलेबल असणं शक्य नाही. मालवणमध्ये अख्खा मोठा साचा असतो, तर त्या साच्यामध्ये टाकून ते लोक प्रेस करून शिरवाळे करतात. पण आपण घरगुती पद्धतीने घरच्या घरी शिरवाळे खायचे असतील तर कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते आहे. पाण्याला उकळी आल्यावर ज्या पिठाने पाणी घेतलं, ज्या मापाने पाणी घेतलं असणार त्याच मापाने मी हे ज्वारीचं पीठ घेते आहे. आता मी गॅस बंद करते आहे. 5 मिनिटं झाकून ठेवायचं. त्यानंतर ह्याला थोडं थंड करायचं आहे. ज्या मापाने आपण पाणी मापलं ना त्याच मापाने आपण ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. जर 1 वाटी पाणी घेतलं तर 1 ते 1.25 वाटी आपल्याला पीठ लागतं. पिठाच्या क्वांटिटीवर अवलंबून आहे पाणी किती घ्याय, पाण्याचं प्रमाण. कारण काही पीठ आहेत ना पाणी जास्त ॲब्सॉर्ब करतात, शोषून घेतात, काही पीठ कमी करतात. मग त्याप्रमाणे आपण अशी गोळा होईपर्यंत आपल्याला पीठ ॲड करायचं आहे. पण शक्यतो एका वाटीवर एका वाटी पाणी ज्वारीचं पीठ आपल्याला लागतं. तर हे 5 मिनिटं थंड करूया. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत ज्वारीचं पीठ थंड होत आहे ना तोपर्यंत आपण नारळाचा रस करून घ्यायचा आहे. कारण नारळाच्या रसामध्ये शिरवाळे खातात. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, अख्खा नारळ आहे ना तो मी हा असा तुकडे करून घेतलेले आहे. तुमच्याकडे ग्रेटर असेल तर ग्रेट करून पण म्हणजे किसून पण घेऊ शकता. पाणी आपण ॲड करूया आणि याला छान असं बारीक वाटून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. हे बघा, हे असं मी वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला ना हे गाळून घ्यायचं आहे. आता मी हे गाळून घेतले ना, आता आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला परत हे थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि आणखी एकदा वाटून घ्यायचं आहे.
आणि हा जो चोथा राहिला ना तो फेकायची गरज नाही आहे. ह्या काय करा, तुम्ही चटणी करू शकता किंवा डाळ आमटीमध्ये पण तुम्ही ॲड करू शकता, भाजीमध्ये पण तुम्हाला ॲड करायचं असेल भाजीमध्ये पण तुम्हाला हे टाकू शकता. आता हे नारळाचा रस झाला. आता आपण काय करायचं आहे, मी हे गूळ घेतलेलं आहे, पाण्यात ॲड केलेलं आहे. हे मी ना अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे एवढा असं गुळाचा हे घेतला आहे. म्हणजे तुम्ही जे तुम्हाला किती गोड पाहिजे ना तेवढं तुम्ही गूळ घेऊ शकता. आणि हे शिरवाळे ना गोडच छान लागतात. तर मी काय केलं आहे, जो आपला चहा प्यायचा कप असतो तो मी एक कप भरून गूळ घेतलेला आहे आणि हे पाण्यामध्ये असं वितळवलं आहे. तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर डायरेक्ट ह्याच्यामध्ये गुळाची पावडर ॲड करू शकता. आता मी हे डायरेक्ट आता ह्यामध्ये ॲड करते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये ना बडीशेपची पावडर पण ॲड करू शकता, ती पण खायला खूपच टेस्टला, ती पण टेस्टला खूप छान लागते बडीशेपची पावडर. पण आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे जायफळ. गूळ ॲड केले म्हणून मी जायफळ ॲड करते आहे. थोडंसं आपण जायफळ चिमूटभर आपल्याला जायफळची पावडर ॲड करायची आहे. तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर पण ॲड करू शकता. आता हे मी साईडला ठेवते आहे. आता हे ज्वारीचं पीठ आहे बघा, साधारण थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एकदम पण थंड नाही करायचं, हे हलकंसं गरम आहे. आपण जसं भाकरीला करतो ना त्याचप्रमाणे हे करून घ्यायचं आहे. आता आपण हे शेव करायचा साचा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये चकती ॲड करायची आहे. जी जाड शेव असते ना त्याची चकती ॲड करायची आहे. ही बघा, सगळीकडे मी तेलाने ग्रीस केलेलं आहे. आपल्याला हे आतमध्ये ॲड करायचं आहे. ह्याला पण तेल लावायचं, थोडंसं लावायचं, जास्त नाही लावायचं आहे. आता हे इडलीचा साचा घ्यायचा आहे, त्याला सगळीकडे तेलाने ग्रीस करायचं आहे. एक एक थेंब तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला शिरवाळे करायचे आहेत आणि आता हे वाफवायला ठेवायचं आहे. पाणी गरम करून आपण स्टीमर गरम केलेला आहे पाण्याचा, त्याच्यामध्ये आपल्याला हा इडलीचा स्टँड ठेवायचा आहे. आता आपण हे दुसरं करूया. झाकण लावायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण उघडून बघायचं आहे. आणि आता ह्याच पद्धतीने बाकीचे मी शिरवाळे पण बनवून घेते आहे. मी 20 मिनिटांनी गॅस बंद केला आणि आपले हे शिरवाळे छान असे तयार झालेले आहेत. हे बघा, हे ज्वारीचे शिरवाळे, हे बघा इझिली डिमोल्ट होतात आहे, हे बघा, आणि खायला पण खूप छान लागतात. आणि हे मी छोटीचे शेवयाचा साचा असतो त्याच्याने मी केलेला आहे. हे मोठ्या साच्याने केलेलं आहे आणि हे छोट्या साच्याने तुम्हाला जसं आवडेल ना त्या साच्याने तुम्ही करू शकता. हे जो बारीक शेवयाचा साचा असतो ना त्याच्याने मी हे केलेले आहे शिरवाळे. तुम्ही हे नूडल्स म्हणून पण खाऊ शकता. आपण जसा नूडल्स खातो ना भाज्या वगैरे टाकून, तसं भाज्या वगैरे परतून हे तुम्ही ज्वारीचे नूडल्स पण खाऊ शकता. तर आता आपण शिरवाळे करायचे आहे, तर मी हे साईडला जरा ठेवते आहे. हा बोल घेऊया मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण याला हे शिरवाळे असे ठेवायचे आहेत. तुम्ही लहान जाडे बारीक जसं तुम्हाला आवडेल तसे तुम्ही हे ठेवू शकता. आणि हे आपण जे नारळाचं दूध केलं आहे ते ह्याच्यावरती ॲड करायचं आहे. तुम्हाला जर आणखी घट्ट हवं असेल ना तर आणखी तुम्ही 1-2 नारळ आणखी घेऊन त्याचं नुसतं दूध काढून घेऊ शकता. आपण याच्यामध्ये पाणी मिक्स केलं आहे ना, तर पाणी न मिक्स करता 2 मोठे नारळ घ्यायचे आणि त्याचा असा नारळाचं दूध काढायचं. छान असं मस्त नारळाचं दूध ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आपण याच्यामध्ये थोडेसे काजू ॲड करूया. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की ॲड करा.
तर फ्रेंड्स, हे बघा, मस्त आपले नारळाच्या दुधाचे ज्वारीचे शेरवाळे तयार झालेले आहे. खायला खूपच छान लागतात, खूप भारी लागतात. आणि हे शेरवाळे ना आणि हे नारळाच्या दुधाचे शेरवाळे ना तांदळाच्या पिठापासून बनवतात. तांदळाच्या पिठाची उकड काढून असे जे शेरवाळे केले ना तसे तांदळाच्या पिठाचे करतात. पण जर काही लोकांना तांदूळ चालत नसेल तर तुम्ही हे ज्वारीच्या पिठाचे हेल्दी शेरवाळे करू शकता. तर फ्रेंड्स, आता मग पुन्हा भेटूया अशा सुंदर सुंदर छान छान हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. तर हे नारळाच्या दुधातले ज्वारीच्या पिठाचे शेवाळे नक्की तुम्ही ट्राय करा.